कसा कसा फरक वाटतोय? काय त्रास होत होता तुला आधी?
सांग.
आधी खास दिली होती, अंगाला घाम येत नव्हता, अशी भूक लागत नव्हती,
हां. हां.
जाड लठ्ठपणा वाढलेला.
जाड लठ्ठपणा होता, कोणासंग न बोलूच नाही असं वाटत होतं, शांत राहावंसं वाटत होतं.
हं. हां.
पण आता असं नाही.
हं.
आता काय काय फरक पडलाय ते सांग.
आता घाम पण जातोय अंगाकडून, जेवूच वाटते भरपूर, बोलावंसं वाटतंय, मज्जा मस्ती करावंसं वाटतंय.
हं. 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 हां.
आणि आता आधीसारखं म्हणजे असं खाज वगैरे काय नाही आता.
हां. बर. खाज होती म्हणजे कुठं आणि कशा पद्धतीचं तुझं त्वचेचा आजार होता?
म्हणजे असं रात्रीत पण झोपली तर ती खाज उठायची अंगाला.
हां. कुठं होतं, कसं होतं सांग मला, दाखव.
इथून होतं ते, इथे पण होता तो डाग पण गेला,
हां. हां.
खाली पायाला होता.
हां. हा हात दाखव.
पायाला होता,
हे दोन्ही हाताचं कसं होतं?
बघून असं होतं, खोबरं तरी सगळी बघून अशी झालेली पूर्ण.
खोबरे पण गेले.
होय ना?
होय होय, कुठनं काय आलेलं काय माहित नाही ते. <laughs>
बघू पूर्ण वर कर हात. हं.
पूर्ण सगळं गेलं.
त्यातनं लस गळत होती ना हो?
होय,
लस गळत होती आणि असं पूर्ण शेत जमिनीला भेगा कशा पडतात तशा पूर्ण हाताला आणि पायाला भेगा पडल्या होत्या आणि लस गळत होती.
होय होय होय. होय.
जुनी तक्रार होती?
2 वर्ष.
2 वर्ष होती.
2 वर्ष.
होय.
होय ना? पायाच बघू.
पूर्ण गेलं.
पूर्ण गेलं.
हां.
आता होय.
बघून झालं पाय डेंजर झालेलं पाय.
हं. हे कधीपासून झालंय?
ते परवा हे भात कापायला गेलं चिखलात त्यावेळेस झाले.
ते परवा चिखलात गेली.
हं. नाहीतर खूपच जास्त होतं ते.
होय.
होय, ते एक तरी पाय काळा ढव झालेला.
हा हा पाय दिसत नव्हता
होय.
म्हणजे बघताना तरी विचित्रच वाटायचं ते.
एकदम.
हं.
ते दाखवल्यावर तुम्हाला त्या गोळ्या दिल्या बघा. त्याच्यानं तिला इथं गोळ्या दिल्या आणि आम्ही सरळ तिथपर्यंत गेला फार्मापर्यंत.
हं. हां.
तिला कधी घाम येत नव्हता, त्याच्यामुळे लठ्ठ झालेली ती.
हां. हां. हं.
आणि तुम्हाला बोललेला की तुम्ही म्हटले सा घाम येतोय का, तर नाही घाम येत. मग ती बोलत पण नव्हती, तिच्या चेहऱ्यानं पण दिसत होतं की ती एकदम गप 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 आहे असं. तिथपर्यंत गेला फार्माशी बघा, इथं खालेल्या गोळ्या तिनं. तिथं गेल्यावर हाताला म्हणाली मम्मी चिवचिवट असं, म्हणजे हे वाटायला लागले म्हणायला लागली. आणि माझं मी हात धरल्यावरती एकदम मला पण तिचा घाम लागला. म्हटलं हा, म्हटलं तुला आता तिचा गोळीचा असर व्हायला लागलाय म्हटलं. घरात गेल्यावरती भरपूर्ण बघा तिचं एकदम अंग पाण्यासारखंच झालं पूर्ण, म्हणजे पूर्ण. तरी बसनं तिला व्यायाम ते करायला सांगितलं, पळायला सांगितलं, व्यायाम करायचं ते <laughs> तब्येत बी <laughs>
घाम आला.
जिम हॉस्टेलला जिम पण आहे, तिथे जाते या.
उतरली.
खूप फरक पडलाय.
होय, भरपूर
खूप फरक पडलाय. आता ती जगण्याच्या नॉर्मल ट्रॅकला आली.
आले. होय.
आहे की नाही ग?
होय.
हं.
बरं, आपण फक्त होमिओपॅथिक साबुदाण्याच्या गोळ्या फक्त तसलीच औषधं दिली होती.
होय.
होय.
हां, दुसरं काही दिलं होतं का?
हो. नाही.
नाही काय
तू वरनं काही लावलंस काय?
नाही, काहीच नाही राहिलं.
काहीच नाही. काहीच.
एकूण किती दिवस औषधं घेतलीस?
3 महिने घेतले.
3 महिने घेतले.
हो.
आणि पूर्ण बरं झाल्यानंतर तू 1 वर्षानंतर आता सहज माझ्याकडे आलेली आहेस.
त्याच्यावर 2-3 वेळा आली, तुम्ही भेटायला नाही, गाठा भेटच होत नव्हती.
<laughs>
डाग
इथं मोठा असा डाग होता, तो गेला.
हं.
इथे पण होता असा.
हं.
कोपरासनी बारीक बारीक पुरळ उठलेलं.
हं.
ही खोपरं आहे तसं वाटत नव्हतं तिला.
हं.
पूर्ण असं चिघळून त्यातनं पाणी सगळं गळायला लागलेलं, दोन्ही पण खोपरं.
हं. हं.
भीती वाटायची आम्हाला, ती आता म्हणजे ह्यातनं बाहेर पडते काय असं सडते असं वाटायचं मला तरी. म्हणजे नेमकं काय झालं, काय आजार असतोय का तो?
हिच्या अगोदर अभ्यासात तरी मन लागत नव्हतं, अभ्यास करून वाटत नव्हतं.
हां. हां.
त्यानंतरला 3 महिने MSCIT course नंतर त्यातसुद्धा वाटायला लागले की हा अभ्यास करावं, काय ते करून दाखवावं.
हं. हं.
त्यानंतर पास पण झाले त्यात पण.
हं.
त्यानंतर 10वी पास पण केली. त्यानंतर आता 11वीला पण ॲडमिशन टाकलं आणि
हं.
आणि तिला का नाही दहावीत तिला 90% काढायचं होतं.
आता पण वाटतंय की अभ्यास करावं, अभ्यासात कुणी डिस्टर्ब करू नये असं वाटतंय.
हं. मुळात
दहावीत तिला 90% काढायचं होतं, पण त्यावेळेला तिचा जास्त आजार झालता.
हां. होय, होय.
मग तेवढी काय आम्ही अपेक्षा ठेवाय नव्हती, पण करायलाच पाहिजेत असं मी सांगायची तिला. मग ती कसं मंद एकदम असल्यासारखं झालती, तरी पण तिला आम्ही जोर द्यायचा.
हं.
मग तरी पण काढली. तिने किती टक्के काढलीस?
70%.
हां, 70% काढली त्यातनं पण. मग ते 3 महिन्यानंतर कोर्स झाला बघा. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर मी तिला म्हटलं MSCIT कर.
हां.
आदल्या दिवशी तिचं बोर्डाची परीक्षा शेवट झाली, दुसऱ्या दिवशी तिला मी MSCIT टाकलंच तिला.
हं.
ते म्हणाले सर आणि एक 4 दिवस राहू दे की आता पोरगी अभ्यासात ते बाहेर पडली.
हं.
नाही म्हटलं ते गुतच जाऊ देत, कारण मला तिला बाहेर काढायचं होतं, अभ्यासात तिचं मन लागू देत असं म्हणून. ती गेली त्याच्यात, गेली तिथनं इथं मिळाली ना 90% मला, तिथं तिनं 90% काढून दाखवला.
होय ना?
त्याच्यानंतर होय 3 महिन्यानंतर आता परवाशीच हे आलं.
नाही, तिचं कॉन्फिडन्स आणि हास्य परत आलंय. नाहीतर पूर्ण तिचं सगळं हेच झालं होतं.
होय. <laughs> गेलेली नाही, पूर्ण गेलेलीच ती, पूर्ण गेलेली.
डिप्रेशनमध्ये गेल्यासारखीच झाली ती. है ना?
होय.
डिप्रेशनमध्येच गेली ती.
बघून असं वाटायचं, पाप वाटायचं खरं तर काय करणार, काहीतरी कावल्यावर तरी बोलल, चांगलं बोलल्यावर ती बोलतच नव्हती ती, कावल्यावर तरी बोलल म्हणून कावायचं आपण असं काय गप्प आहेस, बोलत राहा की काय झालंय तुला सांगत राहा, काहीच नाही, एकदम मंदच.
हं. हं.
आणि जाड तर भयानक झालेली, कारण तिच्या उंचीप्रमाणे आणि वयाप्रमाणे तिची जाडी जास्त वाढलेली.
हं.
आता उंची सगळं बरोबर आहे, तिचं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. भारी झालं एक नंबर.
<laughs>